अतिक्रमणधारकांचा पोलिसांवर हल्ला, गाड्यावर दगडं फेकली, सोळा कर्मचारी जखमी. माळेगाव येथील काही कुटुंबांनी वनजमिनीवर अतिक्रमण करून थाटले आपले संसार. उन्हाळा सोडून भर पावसाळ्यात वन अतिक्रमणधारकांवर कारवाई. बुलढाणा अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलीस आणि वन विभागाच्या पथकावर अतिक्रमणधारकांनी जोरदार हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बुलढाण्याजवळ असलेल्या माळेगाव येथे ही घटना घडली. या मारहाणीत काही पोलीस जवान जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र या मारहाणीच्या घटनेनं जिल्ह्यातील पोलीस दलात खळबळ उडाली आहे. माळेगाव येथील काही कुटुंबांनी वनजमिनीवर अतिक्रमण करून आपले संसार थाटले होते. येथील अतिक्रमणधारकांना यापूर्वीच वन विभागाने नोटीस देऊन शासकीय वन जमीन रिकामी करण्याची सूचना करण्यात आली होती. मात्र पावसाळ्यानंतर आम्ही वनजमीन खाली करू असं अतिक्रमणधारकांचं म्हणणं होतं. त्यातून शाब्दिक वाद होत अतिक्रमणधारकांनी पोलीस आणि वन विभागाच्या पथकावर हल्ला केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील मोहेगाव, माळेगाव या वनपरिक्षेत्रात अनेक वर्षांपासून वनजमिनीवर अतिक्रमण करून काही नागरिक राहत होते. अनेकदा वन विभागाने या नागरिकांना नोटीसही दिल्या होत्या. मात्र अतिक्रमणधारकांवर उन्हाळा किंवा हिवाळ्यात कारवाई करण्याऐवजी वन विभागाने भर पावसाळ्यात या अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्याची मानवी संवेदनहीन कृती केली आणि यातूनच अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या वन विभागाच्या व पोलीस विभागाच्या पथकावर सशस्त्र हल्ला केला. या हल्ल्यात वन आणि पोलीस विभागाचे सोळा कर्मचारी जखमी झाले असून पोलीस आणि वन विभागाच्या जवळपास आठ ते दहा गाड्याही फोडण्यात आल्या. सदर हल्ला झाल्याची माहिती मिळताच बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे हे अतिरिक्त पोलीस फौजफाटा घेऊन घटनास्थळी पोहोचले. मात्र वन विभागाने भर पावसाळ्यात अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्याची केलेली सक्तीही त्यांच्याच अंगलट आल्याचे चित्र बुलढाणा जिल्ह्यात दिसत आहे. त्यामुळे वन विभागाची मानवी संवेदनहीन कृती समोर आल्याचं बोललं जात आहे. खरं तर भारतीय वन कायदा एकोणीसशे सत्तावीस नुसार वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करणे हा गुन्हा आहे व हे अतिक्रमण कोणत्याही ऋतूत कायद्याने बंधनकारक असते. ज्या ठिकाणी मानवी संवेदना जोपासल्या जातात अशा ठिकाणी अतिक्रमण हे उन्हाळा किंवा हिवाळ्यात काढण्यात यावे अशी रीती आहेत. मात्र बुलढाणा वन विभागाने पावसाळ्यातच अतिक्रमण काढण्याचा आग्रह धरला आणि यातूनच अतिक्रमणधारक आणि वन विभागात संघर्ष बघायला मिळाला. यात मात्र वन विभागाचे मोठे नुकसान झाल्याचं समोर आलं आहे.
माळेगाव या ठिकाणी शासकीय वनजमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैधरित्या राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी वन विभाग, पोलीस आणि एस आर पी एफची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमणधारक यांनी सदर पोलीस, वन विभाग आणि एस आर पी एफच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून अ, सोळा लोकांना जखमी केलेले आहे. सोबतच आठ ते दहा गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे. सदर अ, आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे. अ, सुरुवातीला अतिक्रमणधारकांना त्यांचं अतिक्रमित क्षेत्रातील अ, झोपड्या काढण्यासाठी दुपारी दोन वाजेपर्यंत वेळ देण्यात आला. त्यांच्या सांगण्यावरूनच सदरचा वेळ देण्यात आला होता, परंतु दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी झोपड्या काढल्या नाही आणि जेव्हा प्रशासन कारवाई करण्यास गेले तेव्हा त्यांनी सशस्त्र हल्ला केला. लाठ्या काठ्या, कोयता, मिरची पावडर, दगड यामार्फत हल्ला झालेला आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Buldana.